दहिगाव या गावात श्री महादेव व श्री हनुमान मंदिर वर्धापन दिनानिमित्त श्री रामचरित्र कथा सप्ताहाला 10 april बुधवारपासून सुरुवात झाली आहे. या ठिकाणी 5 जोडप्यांच्या हस्ते पूजा अर्चा केल्यानंतर सायंकाळी 7:30 वाजेपासून श्रीरामचरित्र कथा सुरू झाली आहे. झी सिनेमा TV मालिकेतील हरिभक्त पारायण सोनाली दिदी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दहिगाव या गावात श्री महादेव व श्री हनुमान मंदिर वर्धापन दिनानिमित्त श्रीरामचरित्र कथा सप्ताहाला बुधवारपासून सुरुवात झाली. यात सकाळी प्रथम श्री महादेव मंदिरात 5 विवाहित जोडप्यांच्या हस्ते पूजन व आरती करण्यात आली व श्रीरामचरित्र कथेला सुरुवात झाली. येथे वक्ताश्री म्हणून झी सिनेमा TV मालिकेतील हरिभक्त पारायण सोनाली दिदी यांची उपस्थिती लाभली आहे. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना समाज बांधवांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सकाळपासूनच भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती, तर कथा श्रवणकरिता बहुसंख्य महिला पुरुष उपस्थित होते. मोठ्या उत्साहात या सप्ताहाला दहिगाव गावात सुरुवात झाली आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
बाजूला व्हायला बा.
आले का? आता थोडे तांदूळ घ्यायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. चरणारविन्दो मंत्रपुष्पांजलिं पूज्यो. चौरंगावरती कळसावर तांदूळ वाहून द्यायचे. थोडे सरका पुढे.
गणपती वय का तुझं?
पानचं पान ठेव. सरक पुढे, सरक पुढे. सुपारी आहे का? येतील समोर, येतील समोर. नाही घेत तुम्हाला. नाही, खालीच ठेवा, ठेवा खाली समोर आपल्या. सुपारी नाही, सुट्ट्याच दे. ठीक आहे. पानावर ठेवा. बायांनी माणसाला मस्त तिलक लावून द्या. तिलक घरूनच तिलक लावून यायला पाहिजे, प्रत्येक वेळेस सांगतो.
डोळो पकडणं बी आता पकडणं उभे बस डोळो बस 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 असंच ठेव.
लावला. तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजन दानं च सव्यहस्तेन देहि मे मधुसूदनम्.
ए आबा आता
तांब्यावर अर्घ्य द्यायचा.
दोन्ही आबाजी ना ते दिसायला पाहिजे.
गंगे जमुने च गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जले सन्निधौ तत्र साहित्य पुष्टे शांतिकरी आयान्तु पूजा सर्वविघ्नक्षयकारकः. ओम वरुणाय नमः. सर्वजलमय पुष्करादि तीर्थानि वेगवेगळ्या पापरे वरुणाय नमः. तांब्याने पूजन द्यायचं. माल्यादेवी गंधे मालयामि प्रभो मया ठिकाणी पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ओम वरुणाय नमः. तांब्याला थोडा गंध लावायचा एकाच ठिकाणी समोर. करंगळी लावायचा, दोन पाणी लावायचा. तांब्यातनं फुल टाकल्याने आपल्या अंगावर पाणी इकडे तिकडे पाणी शिंपून घ्यायचं त्या फुलाने. शिंपा आपल्या अंगावर इकडे तिकडे आजूबाजूला सगळ्या दूर. अपवित्रो पवित्रो वा सर्वांगत भूमी स्मरे पुंडरीकाक्ष बाह्यंतरभ्या शुचिः सर्वं शुचिः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. हात जोडायचे. मी ज्या ज्या देवांची नावं घेतो त्या त्या देवांना इथूनच नमस्कार करायचा आहे, बस तेवढंच करायचं आहे. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवतोभ्यो नमः, कुलदेवतोभ्यो नमः, ग्रामदेवतोभ्यो नमः, स्थानदेवतोभ्यो नमः, वास्तुदेवतोभ्यो नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, शचीपुरंदराभ्यो नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यो नमः. एतत् कर्मप्रधान देवता श्रीमद सीतारामचंद्र देवताभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, रुक्मिणी पांडुरंग देवताभ्यो नमः, अंजनी सुत हनुमंत देवताभ्यो नमः, मातृपितृचरणकमलेभ्यो नमः, गुरुदेवताभ्यो नमो नमः. सर्वांनी म्हणायचं पुण्यम पुण्याहम दीर्घ मायुः आस्तु इति भ्रवंता ब्रुवन्तु. बस प्रेरणाप्रमाणे पुण्य पुण्याहं दीर्घमायुरस्तु इति भ्रवन्तु ब्रुवन्तु नः. एवं श्री. बायांनी स्वतःला कुंकू लावून घ्यायचं. आधी हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं. यावत भागीरथी गंगा यावत देवो महेश्वरा तावत त्वं विजयी भव. आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घेतो.
वन्दे वाणी विनायको. भवानी शङ्करो वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणो. याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरा. वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं. यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देव्यो सरस्वत्यो व्यासो ततो जयमुदीरये। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्री राधा मेरी स्वामी, मैं हूँ राधा को दास। जन्म जन्म की जो मोहे श्री वृंदावन को वास। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर।
जय गोपी चित चोर प्रभो। जय जय माखन चोर। चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में। चले आइयो जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में।
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आया हूँ आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।